नमस्कार मंडळी, ShobhaKitchenRecipe या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण अशी चटपटीत रेसिपी बनवत आहोत, तर ती म्हणजे कुरकुरीत पोहा भेळ. चला तर मग सुरू करू. इथे आपण गॅस चालू करून वरी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. एक मोठी वाटी तेल घेऊ. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता गॅस बारीक करायचा. आता इथे आपण अर्धा किलो पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊ. थोडे थोडे करून पोहे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगला फुलते. आता गॅस वाढवून घ्यायचा. तर इथे करपू द्यायचं नाही. तर दुपारच्या वेळेस काही चटपटीत खायचं मन झालं तर आपण अशा प्रकारे हे कुरकुरीत पोहा भेळ बनवून खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते आणि करायला पण एकदम साधी सोपी आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात होणारी रेसिपी आहे ही. आता इथे पोहे तळून झालेले आहेत. आता आपण हे पेपरवर काढून घेऊ, म्हणजे जे काही तेल असेल ते ह्या पेपरला लागलं जातं. आता इथं सर्व तळलेले पोहे आपण एका ताटामध्ये पेपर ठेवून काढून घेतलेले आहेत. आता हे थोडंसं पसरवून घ्यायचे. आता इथे आपण पोहे तळून उरलेलं तेल काढून घेतलेलं आहे आणि आता दोन ते तीन चमचे तेल याच्यामध्ये तसं ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं टाकून घ्यायचं. आता हे चांगलं तडतडू देऊ. आता इथे जिरं मोहरी तडतडून झालेलं आहे. याच्यामध्ये चार पाच लसूण ठेचून घालायचं आहे. आता त्याच्यात तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गॅस बारीक करायचा आहे आणि आता थोडंसं हलवून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण पाच सात कढीपत्त्याची पान टाकून घेऊ. थोडंसं याला हलवून घेऊ. कढीपत्ता चांगला धुवून पुसूनच टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे आपली फोडणी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता ही फोडणी आपण या तळलेल्या पोह्यावर टाकून घ्यायची. आता हे मिक्स करून घेऊ.
आता इथे एका मोठ्या भांड्यामध्ये पोहे काढून झालेले आहेत. आता यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. हा एक मोठा कांदा घेतलेला आहे, तुम्ही छोटे दोन कांदे घेऊ शकता. आता इथे एक टोमॅटो आहे, हा थोडासा दाबून घ्यायचा, यातलं पाणी यामध्ये आलं नाही पाहिजे. आता त्याच्यामध्ये हा चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता इथे मूठभर भाजलेल्या शेंगदाण्याचे दोन खाप केलेले आहेत, आता हे टाकून घ्यायचे. आता इथे दोन चमचे साखर आहे, टाकून घ्यायची. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. इथे एक वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, हे टाकून घेऊ. आता याच्यामध्ये हा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करू. याआधी सुद्धा आपण पोह्यापासून एक मस्त रेसिपी बनवलेली आहे, तो म्हणजे बुरका. बुरका ह्या रेसिपीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तो तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. तर हे व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलांना जर तुम्ही खायला देत असाल तर ह्याच्यामध्ये तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता एक आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपली कुरकुरीत पोहा भेळ बनवून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.